पाऊस कमी पडल्यामुळे ही पिकं आर्थिकदृष्ट्या फायद्याची ठरत नाहीत. मग याला पर्याय काय आहे? याला पर्याय पीक पद्धती आहे का? आणि पर्याय असला तर त्याचा पाण्याशी ताळमेळ लागेल का? याचा विचार आपण या निमित्ताने करू. शेती करण्यासाठी पाणी, जमीन, माणूस, समाज, बाजारपेठा, तंत्र, भांडवल आणि रोजगार या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला करावा लागतो. आज कमी पडणाऱ्या पावसाच्या पार्श्वभूमीवर आपण पाण्याचा आणि पिकांचा ताळमेळ याचा आधी विचार करू. महाराष्ट्रामध्ये जिथे पश्चिम घाटाचे पाणी पूर्व भागामध्ये वाहून येते, अशा गोदावरी, कृष्णा, भीमा, नीरा या खोऱ्यामध्ये अतिरिक्त पाणी आहे. गोदावरी खोऱ्यामध्ये मोठं क्षेत्र असूनही आणि मोठी शहरं वसलेली असल्यामुळे शेतीच्या दृष्टीने हे तुटीचं खोरं झालेलं आहे. विदर्भाची अवस्था फारशी वेगळी नाही. वाढलेल्या शहरांमुळे आणि पिण्याच्या पाण्याच्या गरजेमुळे पहिलं प्राधान्य आपलं पिण्याच्या पाण्याला दिलं जातं आणि शेतीसाठी सिंचन ही कल्पना मागे पडते. मोठ्या भूभागावरती कोरडवाहू पिकं असल्यामुळे आपल्याला कोरडवाहू शेतीचा प्राधान्याने विचार करावा लागेल. कोरडवाहू शेतीचा विचार करताना तीन महत्त्वाची खरीप पिकं महाराष्ट्रात आहेत. सुमारे 40 लाख हेक्टरवर सोयाबीन, सुमारे 40 लाख हेक्टरवर असलेला कापूस आणि जवळपास 10 लाख हेक्टरवर असलेली मका ही साधारण 90 लाख ते 1 कोटी हेक्टरपर्यंत जाणारी पिकं आहेत. या पिकांवर महाराष्ट्रातल्या बहुतांश शेतकरी कुटुंबाचं उदरनिर्वाह अवलंबून आहे, भवितव्य आणि त्यांचं भविष्य अवलंबून आहे. या तीनही पिकांचं आणि पावसाचा ताळमेळ जर लक्षात घेतला तर महाराष्ट्रामध्ये कोरडवाहू पट्ट्यामध्ये साधारण 450 मिलीमीटरपासून ते 750 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडतो. कापसाचा विचार केला तर कापसाला साधारण 700 ते 750 मिलीमीटर एवढा पाऊस लागतो. मक्याला साधारण 650 ते 700 मिलीमीटर पाणी लागू शकतं आणि सोयाबीनला देखील साधारण 600 मिलीमीटरच्या आसपास पाणी लागतं. प्रत्यक्षात 10 वर्षापैकी किमान 4 वर्षे येणाऱ्या तुटीच्या वर्षांमध्ये आणि त्या व्यतिरिक्त येणाऱ्या 1-2 कमी पावसाच्या वर्षांमध्ये महाराष्ट्रामध्ये सरासरीने 400 ते 500 मिलीमीटर पाऊस या सगळ्या सोयाबीन कापूस पट्ट्यात पडत असल्याचा आपल्याला अनुभव आलेला आहे. ज्या पिकांची पाण्याची गरज ही 600 मिलीमीटरवरून अधिक आहे आणि प्रत्यक्षात पाऊस 500 mm पडतो, अशा वेळेला त्या पूर्ण भागामध्ये पाण्याची तूट निर्माण होते, जमिनीमध्ये पाणी मुरण्याचं प्रमाण कमी होतं आणि अर्थातच पिण्याच्या पाण्याच्या दुर्भिक्षाला देखील आपल्याला तोंड द्यावं लागतं.
दुसऱ्या बाजूला भरमसाठ खतं देऊ नये, औषधं वापरू नये, पाऊस कमी पडल्यामुळे ही पिकं आर्थिकदृष्ट्या फायद्याची ठरत नाहीत. मग याला पर्याय काय आहे? याला पर्याय पीक पद्धती आहे का? आणि पर्याय असला तर त्याचा पाण्याशी ताळमेळ लागेल का? याचा विचार आपण या निमित्ताने करू. तुम्हाला मागेही मी सांगितलं होतं की भारतामध्ये शेती करताना एकूण 100% भूभागापैकी किमान 10% चारा पिकं असली पाहिजेत. मूर घासाचं तंत्र आपण शिकलेलं पाहिजे आणि मूर घास तयार करून जनावरांना 12 महिने चाऱ्याची व्यवस्था आपण केली पाहिजे. उरलेल्या भागापैकी 20% अन्नधान्य पिकं, 20% डाळवर्गीय पिकं, 20% तेलबिया आणि 30% नगदी पिकं अशी रचना आपण केली तर पाण्याचा, भांडवलाचा आणि आपल्या संसाधनांचा वापर ताळमेळ घालणं आपल्याला शक्य होईल. पीक रचना करताना आपल्याला कोरडवाहू तंत्राने शेती करणं ही गोष्ट देखील शिकावं लागेल. आणि ज्या वेळेला पावसाळ्यामध्ये मोठी तूट येते, साधारण 26 जुलै ते 21 ऑगस्ट या दरम्यान हमखास पाण्याची कमतरता आपल्याला सातत्याने भासत आलेली आहे. या दिवसांमध्ये जर उताराला आडवी पेरणी केलेली असेल, सरीवरंबा पद्धतीचा वापर केला असेल, ब्रॉडबेड फरो सिस्टीमनी पेरणी केली असेल तर कमी पाण्यात पिकं येण्याची शक्यता फार चांगली असते. पिकांमध्ये चांगलं उत्पन्न घेण्याची शक्यता त्यामुळे निर्माण होते. याशिवाय आपल्याकडे भारतीय शेतीची काही परंपरागत तंत्र आहेत. तुम्ही ज्याला डुबं किंवा डवरं म्हणतात, कोळपं म्हणतात, ही अवजारं पाहिले असतील. खुरपण्याची पद्धत आपल्याकडे आहे, हे देखील तुम्ही पाहिलं असेल. शेतकरी स्त्रिया गवत खुरपताना जिथं गवत आहे तिथेही खुरपं मारतात आणि जिथं गवत नाही तिथेही खुरपं मारतात. त्याचं कारण असं आहे की दख्खनच्या पठारामध्ये पाऊस पडून गेल्यानंतर किंवा सिंचन केल्यानंतर जमिनीच्या वरच्या भागाला एक खपली तयार होते, जाड कोरडी, आणि या खपलीमधून बारीक बारीक कॅपिलरीज म्हणजे केशिकांनी, बारीक बारीक ट्यूब्सनी पाणी वातावरणात बाहेर फेकलं जातं. याचा वेग फार जास्त असतो. उन्हाळ्यामध्ये याचा वेग 10 mmहून जास्त, म्हणजे हेक्टरी 10,000 लिटरहून जास्त पाणी या केशिकांद्वारे बाहेर फेकलं जातं. पावसाळ्यात हे प्रमाण 4 ते 6 हजार लिटर इतकं असतं. जर आपण खुरपं मारलं आणि तिथली ट्यूब तोडली, केशिका तोडल्या, त्याला उकरी देणे म्हणतात गावरान भाषेमध्ये. अशी उकरी दिल्याने जमिनीतलं पाणी जमिनीत थांबण्यात मदत होते. तुम्ही आपल्या कोळप्याची किंवा डवऱ्याची रचना पाहिली तर त्याचं पातं फार बारीक असतं आणि ज्या वेळेला हे कोळपं किंवा डवरं पिकातून चालवलं जातं तेव्हा जमिनीचा वरचा थर हलवला जातो, याला सॉईल मल्च असं म्हटलं जातं. आणि यामुळे देखील पाणी जमिनीत मुरण्यास, टिकण्यास आणि दुष्काळावर मात करण्यास आपल्याला मदत होते.
परंतु आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती पीक रचनेमध्ये 500 मिलीमीटरपेक्षा कमी पाण्याची गरज असलेली पिकं यशस्वीरित्या घेऊन त्याच्यावर आधारित छोटे उद्योग उभे केले, समूहानी शेती केली तर या समस्येवर अत्यंत व्यापक उत्तर आपल्याला मिळू शकेल. यासाठी डाळवर्गीय पिकांमध्ये मूग हा एक प्रकार आहे, त्यातलाच एक गावरान मुगी नावाचा प्रकार आहे. याचे काही औषधी उपयोग आहेत आणि ही पीक साधारण 250 ते 300 मिलीमीटर पावसामध्ये येऊन जातं. उडीद आहे, कुळीत आहे, हुलगे आहेत, मठ आहे, माठ आहे, चवळी आहे, रबीमधील हरभरा आहे, आंतरपिकासह तूर आहे. ह्या डाळवर्गीय पिकांमध्ये स्थिर उत्पन्न, कमी पाण्यात शाश्वत उत्पन्न घेण्याची क्षमता आहे. यामुळे जमिनीचा मगदूर सुधारून पीक फेरपलटात सुद्धा मदत होते. तेलबियांमध्ये जवस, करडी हे रबीची पिकं, तिळासारखं खरीपातलं पीक किंवा सूर्यफुलाचं पीक आहे, कारळ आहे, ह्या पिकांमध्ये सुद्धा चांगली उत्पादन क्षमता आणि यावर आधारित उद्योग उभे करण्यासाठी अनेक संधी आपल्याला आहेत. आपल्या देशाची एकूण गरज ही 2 कोटी 30 लाख टन खाद्यतेल एवढी आहे. याच्यातला फार मोठा भाग, 60% अधिक भाग आपण आयात करतो आणि हे प्रामुख्याने पाम तेल आहे, त्याच्या खालोखाल सोयाबीनचं तेल आहे. आपल्या देशांतर्गत उत्पादन तेलबियांचं वाढवण्याचा संकल्प पंतप्रधानांनी व्यक्त केलेला आहे आणि त्यासाठी आवश्यक धोरणांमध्ये बदल भारत सरकारने केलेला आहे. तेलाच्या आयातीवर बरेच मोठे निर्बंध आणि कर आपण लावलेले आहेत. त्याच्यामुळं तेलबियांच्या शेतीमधली किफायतशीरपणा, त्यातला टिकावा याचा सरकारचा सुद्धा प्रयत्न आहे. भारतामध्ये 1984 साली सुमारे 5.5 लाख तेलघाण्या होत्या, ते आता 11,000 तेलघाण्यावर आले आहेत. कमी किमतीत प्रचंड मोठ्या प्रमाणावर झालेली पाम तेलाची आयात आणि वेगळ्या वेगळ्या रासायनिक पद्धतीने फिल्टर केलेले तेल यामुळे आरोग्याच्या अनेक समस्या उभ्या राहिल्या आहेत आणि कच्च्या घाणीचे शुद्ध तेल ही आज ग्राहकाची फार मोठी मागणी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी संघटितपणे तेलबियांचं उत्पादन केलं आणि याचं या बाजारपेठा शोधल्या तर यातला फार मोठी संधी आणि फार चांगला पैसा कोरडवाहू शेतीत मिळू शकतो. जवसाचं किंवा तिळाचं पीक जर तुम्ही घेतलं तर यामध्ये सुमारे 50%च्या आसपास तेलाची रिकव्हरी असते आणि याचा तुम्ही ॲमेझॉनसारख्या ॲपवर याचे दर बघा, याचे दर अतिशय जास्त आहेत, 600-700 रुपयाच्या पुढे दर आहेत. जवसाच्या तेलाच्या संधिवातावरच्या औषधी उपयोगामुळे, स्किनला ओमेगा 3चं प्रमाण असल्यामुळे आणि इतर वेगळ्या वेगळ्या कारणांमुळे त्याची प्रचंड मोठी मागणी आहे. हे जर तेल तुम्ही सेंद्रिय पद्धतीने करू शकलात तर याची किंमत अजून जास्त वाढून जाते. अन्नधान्य पिकांमध्ये राई, राळं, भगर, बाजरी यांना आता सुपरफूडचा दर्जा दिला गेलेला आहे. डॉक्टर अशोक दलवाईंच्या अध्यक्षतेखाली, जे भारताचे ड्रायलँड कमिशनर आहेत, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी एक समिती पंतप्रधानांनी नेमली होती.
त्यांनी वेगळ्या वेगळ्या कारणांनी ही जी परंपरागत अन्नधान्य पिकं आहेत त्यांचं महत्त्व पुढील काळात काय राहणार आहे त्याचं विस्तृत विवेचन केलेलं आहे. ह्या सगळ्या पिकांना उत्कृष्ट किंमत मिळते, कमी पाण्यात ही पिकं तयार होतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हाला सेंद्रिय पद्धतीने ही पिकं घेता येतात. सेंद्रिय पद्धतीने डाळवर्गीय पिकं ही राई, राळ, भगर, बाजरी यांच्यासारखी अन्नधान्य पिकं, जवस, करडई, तीळ यांच्यासारख्या तेलबिया यांचं उत्पादन घेतलं तर याला विशेष मागणी आणि याच्यात धोका फार कमी आहे पीक बुडण्याचा. कमी पावसात ही सगळी पिकं 300 ते 400 मिलीमीटर पावसात ही पिकं तयार होतात. याच्यावर आधारित उद्योग तुम्हाला उभे करता येतात. आज पिकांची निवड कशी असावी, पाण्याचा ताळमेळ त्याचा कसा घालावा आणि कोरडवाहूमध्ये ही पिकं कशी घ्यावीत याचा संक्षेपाने आपण विचार केला. इथून पुढं आपण जमिनीचं वैशिष्ट्य काय असावीत, याच्यात बाजारपेठा कशा असाव्यात, गटपद्धतीने शेती कशी करावी, सेंद्रिय शेतीचे प्रमाणीकरण कसे करावे, या गोष्टी आपण टप्प्याटप्प्याने पाहू. या गोष्टीवर तुमची प्रतिक्रिया काय आहे हे जाणून घेणे माझ्यासाठी महत्त्वाचे ठरेल. हे चॅनल आपल्याला आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुढच्या भेटीत आधुनिक शेतीबद्दल पुन्हा चर्चा करू. धन्यवाद. नमस्कार.